नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण पाहतायत PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून हत्या करण्यात आल्याची घटना ताजी असतानाच काल पुन्हा महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली आहे. बागलाण तालुक्यातील खमताणे येथील 10 वर्षीय बालिकेवर 75 वर्षीय नराधमाने अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे आणि या घटनेसंदर्भात प्रचंड समाज अस्वस्थ झालेला असून या घटनेच्या निषेधार्थ आज नाभिक समाज आणि नागरिक रस्त्यावरती उतरले असून या मोर्चामध्ये महिला, युवक आणि सर्वांनी प्रचंड असा सहभाग नोंदवलेला आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज श्री संत सेना महाराज सटाणा येथून या मंदिरापासून तर पोलीस ठाण्यावरती हा मोर्चा नेण्यात येत आहे. सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी काळ्या फिती लावून निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहेत. आपल्यासोबत या मोर्चात सहभागी झालेल्या महिला आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल, मालेगाव येथे डोंगराळे या ठिकाणी 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करण्यात तिचा हत्या करण्यात आली होती आणि आता नुकताच बागलाण तालुक्यातील खमताणे येथे हा प्रकार घडलेला आहे.
शिक्षा झालीच पाहिजे.
10 वर्षीय बालिकेवर अत्याचार करण्यात आलेला.
त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, सोडायला नाही पाहिजे कोणाला.
हां, फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. ताई, काय सांगाल, वारंवार अशा घटना घडत आहेत, बालिकांवरती अत्याचारचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले, काय सांगाल?
अहो, ज्या चिमुकलींना खेळायचं बागडायचं वय तिथं पोरींना बॅट टच गुड टच शिकवावं लागतं. याच्या इतकं दुर्भाग्य आहे काय? काय आहे? मुलींनी जायचं कुठे, करायचं कुठे, कुठे कुठे लक्ष द्यायचं? प्रशासनाचं जरी काम आहे तर पण लोकांनीही इतकं घाण दर्जाने नाही वागलं पाहिजे. त्याला फाशी तर झालीच पाहिजे. डोंगराळ्याचंही प्रकरण आणि हे खमताण्याचंही प्रकरण शासनाने खूप कडक
वारंवार अशा घटना घडत आहेत,
घडलंच नाही पाहिजे. का शासनानेच असं काहीतरी शिक्षा दिली पाहिजे की लोकांनीही घाबरलं पाहिजे. जो करतो तो सुटतो, जो करतो म्हणून लोक हिंमत करतात की ते एक महिना पण नाही झालं ना डोंगराळ्याचं प्रकरण, तेवढ्यात हे झालं, 3 झाले त्याच्यानंतर. काय पाहिजे अजून? शासनाने शिक्षा तर केलीच पाहिजे, हीच विनवणी आहे बस.
काय कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे जेणेकरून अशा प्रकारांना
फाशीच दिली पाहिजे. मी तर म्हणते सरकारने चौकात अशा लोकांना फाशी दिली पाहिजे की दुसरं कोणी असं कृत्य करणारच नाही.
तीव्र अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत असून असे घाणेरडे कृत्य करणाऱ्या या आरोपींना चौकात फाशी दिली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. ताई, काय सांगाल, वारंवार असे प्रकार घडत आहेत, बालिकांवरील अत्याचाराचे प्रमाण घडत आहे, काय सांगाल?
10 वर्षाच्या बालिकेवर जे ही घटना घडलेली आहे ती एकदम खूपच याच्यासारखी गोष्ट आहे, मनाला लागायसारखी गोष्ट आहे. घडू नये पण घडवून गेली ती. असं घडल्यावर यांना शिक्षा द्यावी बाबा.
काल या संदर्भात सटाणा पोलीस ठाण्यात संबंधित आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला अटक देखील करण्यात आलेला आहे. मात्र या घटनेच्या निषेधार्थ आज सटाणा शहरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत दादा आहेत. काका, काय सांगाल, वारंवार असे प्रकार घडत आहेत. आता काही दिवसांपूर्वी मालेगावच्या डोंगराळे येथे 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आणि आता बागलांमध्ये खमताने ते 10 वर्षीय बालिकेवर अत्याचार करण्यात आला. काय सांग?
अतिशय निंदनीय आणि घृणास्पद असं हे कृत्य झालेलं आहे. डोंगराची घटना ताजी असताना आणि ते फास्टॅगवर त्याचा निर्णय होत असताना आणि पुन्हा या खमताण्यासारख्या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या घटनेची पुनरावृत्ती होते. या वारंवार घडणाऱ्या घटनांसाठी शासनाने अतिशय कठोर असा निर्णय घेतला पाहिजे आणि जे काही कायदे आहेत या कायद्यामध्ये दुरुस्ती करून अशा प्रकारच्या समाजामध्ये विघातक कृत्य करणाऱ्या लोकांना कठोरातला कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत या अशा गोष्टींवर तात्काळ कार्यवाही होत नाही, तात्काळ आरोपीला शिक्षा होत नाही आणि म्हणून या गोष्टी पुनरावृत्तीच्या स्वरूपात आपल्याला बघायला दिसतात. मी या मोर्चाच्याद्वारे शासनाला स्पष्ट करू इच्छितो की तुम्ही कायद्यामध्ये निश्चितच बदल करा की कठोरातली कठोर शिक्षा त्या आरोपीला झाली पाहिजे. आरोप सिद्ध होईपर्यंत बराच काळ जातो आणि मग कुठेतरी या विषयाला थोडंसं शांतता मिळते. असे प्रकार न होता जेव्हा घटना घडली त्या घटनेवर तात्काळ तपास यंत्रणेने तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी. शासनाने तात्काळ त्या घटनेचा कारवाई करण्यासाठी आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. आज समाजामध्ये जर पाहिलं तर अतिशय नीच प्रवृत्तीच्या गोष्टी घडत आहेत, जिथं वयाचं नात्याचं बंधन नाही. आपल्या नातवंडांच्या वयाच्या मुलीवर एका 75 वर्षीय नराधमाने अशा प्रकारचं कृत्य करावं आणि मानसिकता काय म्हणावी याची आणि कुठल्या स्तराला लोक जातात, या अशा प्रकारच्या घटनांना चाप लावण्यासाठी कठोरातला कठोर कायदा अंमलात येणं गरजेचं आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी विनंती करेल की शासनाने आता अधिवेशन चालू आहे, या घडणाऱ्या घटना मालेगाव तालुक्यातल्या 4-5 घटना एवढ्याच घडल्या, तर या घटनांचा बोध घ्यावा आणि तात्काळ कायद्यात दुरुस्ती करून तसं विधेयक या अधिवेशनात मांडून आणि कायदा नवीन बनवला तर मला वाटतं कुठेतरी या समाजाला थोडंसं एक चांगल्या प्रकारचं माणसं मिळतील असे या ठिकाणी मला वाटतं. या घटनेचा आम्ही मालेगाव नाशिक जिल्हा समाजाच्या वतीने निषेध करतो. तुम्ही बघत असाल की एवढा एवढा समाज, परंतु हजारोच्या संख्येने या ठिकाणी कालच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी एका मिनिटात जसं जसं लोकांना समजलं ते भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आले. प्रशासनाला देखील तंबी दिली आणि अशा प्रकारची घटना पुन्हा घडू नये अशी समाजाच्या वतीने, समाजातील इतर घटकाच्या वतीने मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
दादा, काय सांगाल, अशा घटना वारंवार घडत आहेत, या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने काय पावले उचलले पाहिजे, काय सांगाल?
आज जे घटना घडलेली, अत्यंत क्रूर घटना घडलेली, हे अतिशय वाईट परिस्थिती आहे. मालेगाव तालुक्यामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत. या मालेगावने पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. शासन झोपलेलं आहे का? फास्ट ट्रॅक कोर्ट चालवता येत नाही का? किंवा अशा घटना जर घडत असतील, अशा नराधमांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. कठोर शिक्षेसाठी त्यांना शिक्षा अशी असली पाहिजे, त्यांना फाशी दिली पाहिजे. आता डोंगराळीची घटना घडली, नुकतीच आपली ही खतमाण्याची घटना आहे, तर ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. राजकीय लोकांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. तुमच्या घरामध्ये आया बहिणी नाहीत का? म्हणून राजकीय लोकांनी आता ह्या गोष्टीचं कायदे बदलतात, प्रत्येक गोष्टीसाठी कायदे बदलतात, मग राजकारणासाठी कायदे बदलतात, समाजकारणात मग तुम्ही अशा घटनांना काळीमा फासणाऱ्या घटना जेव्हा घडतात तर इथे कायदा का तुम्ही बदलत नाही, का कडक कायदा करत नाही? ही कायदा कडक करणं गरजेचे आहे, तरच अशा घटनांना कुठेतरी चाप बसेल असं मला वाटते.
अशा घटना रोखण्यासाठी कायद्यात बदल होणं गरजेचं आहे. कठोरात कठोर कारवाई अपेक्षित होण्यासाठी आवश्यक ते बदल करणे गरजेचे असल्याचे मत या दादांनी व्यक्त केले. दादा, काय सांगाल, बाल सुरक्षेसाठी समाजाने काय केलं पाहिजे?
कसं असतं बघा दादा, महाराष्ट्रात आधी नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुका आणि काही मालेगाव तालुक्याची दुसरी घटना आहे एवढ्या 1-1.5 महिन्यात. अतिशय केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पक्ष सरकार असल्यामुळे यांनी तात्काळ घटनेत बदल झाला पाहिजे. तात्काळ घटनेत बदल जर झाला तर येणाऱ्या काळात माझ्या माता भगिनी जो अत्याचार होतोय हा कुठेतरी थांबेल. तुम्ही नोटबंदी करू शकतात, तुम्ही असे अनेक मोठे मोठे निर्णय घेऊ शकतात, तर तुम्ही हा एक तात्काळ जे असे जे घटना होत आहेत तर फाशी का देऊ शकत नाही? तर म्हणून माझं एक केंद्र आणि राज्य सरकारला एक विनंती आहे. आणि जे गृह खातं झोपलं आहे का, लाज वाटली पाहिजे गृह खात्याला. अहो अडीच अडीच आता तुम्ही बघा डोंगरातला किस्सा, 3.5 वर्षाची पोरगी आहे ही, 9 वर्षाची मुलीवर जास्त होत असेल, कारण जे राजकीय नेते त्यांच्या घरात देखील आया बहिणी आहेत, यांच्या घरात देखील मुली आहेत. तर माझं त्यांना एक सांगणं आहे, हात जोडून विनंती आहे माझा, केंद्र आणि राज्य सरकार तुम्ही तात्काळ घटनेत बदल करून या अशा नराधामांना ताबडतोब यांना फाशी शिक्षा द्यावी. यांना सरकारने पोचू नये, यांना कुठेही काही ठेवू नये, यांना ताबडतोब फाशी झाली पाहिजे, एवढी आमची राज्य सरकारकडे विनंती आहे.
अशा कृत्य करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. वारंवार अशा घटना घडत आहेत, या घटना रोखण्यासाठी शासन प्रशासनाने कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. आपलं काय मत?
या अशा घटना घडू नये, कुठल्याही समाजात घडू नये दुर्दैवी घटना. तर याच्यासाठी सरकारने खरोखर एक नियमावली बनवायला पाहिजे आणि लवकरात लवकर अशा निर्धाराला कशी फाशी लवकरात लवकर देण्यात येईल या कायद्यात बदल करून चार ठिकाणी चार चौकामध्ये या लोकांना कशी फाशी देण्यात येईल या गोष्टीचं लवकरात लवकर गव्हर्नमेंटने विचार करायला पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
बागलाण तालुक्यातील खमताणे येथील 10 वर्षीय बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज सटाणा शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. नाभिक समाज आणि इतर नागरिकांच्या वतीने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सटाणा शहरातील श्री संतसेना महाराज मंदिरापासून हा निघालेला मोर्चा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर आता सटाणा देवळा मार्गावरील या रस्त्यावरून पुढे जात आहे. हा मोर्चा पोलीस ठाण्यावर शांततेत नेण्यात येत आहे. अतिशय मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये नागरिक सहभागी झालेले असून यामध्ये महिला, युवक वर्गाचा मोठा सहभाग आहे. या घटनेच्या निषेधार्थ मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावरती उतरले असून आरोपींना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी जमला असून प्रचंड संतापाची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. खरं तर वारंवार अशा घटना घडत आहेत, कारण काही दिवसांपूर्वी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 4 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली होती. ती घटना ताजी असतानाच आता बागलाण तालुक्यातील खमताणे येथे 10 वर्षीय बालिकेवर अत्याचार करण्यात आलेला आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ आज सटाणा शहरात काळ्या फिती लावून निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावरती उतरले असल्याने एका बाजूने वाहतूक सुरू असून मात्र एका बाजूने प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. हा आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी काळ्या फिती लावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. महिलांचा देखील मोठा सहभाग या मोर्चामध्ये दिसून येत आहे. युवक वर्ग असतील, इतर नागरिक असतील, जाहीर निषेधाचे फलक हातात घेऊन या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. प्रचंड अशी 1 किलोमीटरची जवळपास रांग म्हणावी लागेल. मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावरती उतरलेले आहेत. तीव्र अशा शब्दात या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. या घटनेतील आरोपीला सटाणा पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र या आरोपीला कठोरात कठोर कारवाईची मागणी करण्यासाठी आणि या घटनेच्या निषेधार्थ या आंदोलन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रचंड अशी गर्दी रस्त्यावरून आपण बघू शकतो. या दृश्यांच्या माध्यमातून प्रचंड असा जनसमुदाय हा रस्त्यावरती उतरलेला आहे. शांततेत हा मोर्चा पोलीस ठाण्यावरती नेण्यात येतोय आणि हा मोर्चा पोलीस ठाण्यावर गेल्यानंतर पोलीस निरीक्षकांना या घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपीला कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात येणार आहे. प्रचंड असे गर्दी या ठिकाणी रस्त्यावरती दिसून येत आहे. मात्र अशा घटना रोखण्यासाठी शासन प्रशासनाने कठोरात कठोर पावले उचलली पाहिजे. निरागस बालिकांवरील अत्याचार रोखण्यासाठी कठोर कायदा या ठिकाणी होणं गरजेचं आहे असे मत या मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणे, वैभव नंदाळेसह मी वैभव पवार, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.